भारतीय रेल्वेच्या इतिहासात एक ऐतिहासिक क्षण घडला आहे, कारण देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन एक एप्रिलपासून हरियाणातील जिंद सोनीपत मार्गावर धावू लागली आहे. चेन्नईतील इंटिग्रल कोच फॅक्टरीद्वारा निर्मित ही ट्रेन पर्यावरणासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे, कारण तिच्यात हायड्रोजन इंधनाचा वापर करण्यात आला आहे. एकोणनव्वद किलोमीटर लांबीच्या या मार्गावर आजपासून हायड्रोजन ट्रेनचे ट्रायल्स सुरू झाले आहेत. ही ट्रेन एकशे दहा किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने धावण्यास सक्षम आहे. ही हायड्रोजन ट्रेन एक हजार दोनशे हॉर्स पॉवर क्षमतेसह सुसज्ज आहे आणि एका वेळेस दोन हजार सहाशे अडतीस प्रवाशांना वाहून नेऊ शकते. रेल्वे मंत्रालयाने हायड्रोजन इंधन सेल आधारित ट्रेन्सच्या निर्मितीसाठी दोन हजार आठशे कोटी रुपयांचे निधी मंजूर केले होते. त्यानुसार पस्तीस हायड्रोजन ट्रेन तयार केली जात आहेत. आठ कोच असलेली आणि एकशे दहा किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी ही हायड्रोजन ट्रेन जगातील सर्वात लांब हायड्रोजन ट्रेन्सपैकी एक ठरेल. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि पर्यावरणाची सुरक्षितता सुनिश्चित करणे आहे. हायड्रोजनवर चालणारी ही ट्रेन शून्य कार्बन उत्सर्जनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ट्रायल्सच्या दरम्यान ट्रेनच्या तांत्रिक क्षमता, सुरक्षा आणि कार्यक्षमता यांचा सखोल अभ्यास केला जाईल. यशस्वी परीक्षणानंतर ही ट्रेन नियमित सेवेत आणली जाईल.